नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी एक सर्वात मोठी अपडेट आहे. महाराष्ट्र सरकारमार्फत मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या शेतामध्ये विहीर घेण्यासाठी चार लाख रुपये अनुदान हे चालू झालेलं आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पण फॉर्म भरू शकतात. आपण त्याच्यासाठी अप्लाय कसं करणार करायचं आहे किंवा डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, क्रायटेरिया काय राहणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत आणि संपूर्ण प्रोसेस ही लाईव्ह राहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन झाल्यानंतर इथं सर्च करायचं आहे महा E G S. Maha E G S search केल्यानंतर तुम्हाला हे पहिलं ॲप्लिकेशन दिसेल. तर या ॲप्लिकेशनला तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता महा ई जी एस आणि याला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला याच्यामधूनच फॉर्म भरायचा आहे, तो पण आपण कसं भरायचा आहे तो बघणार आहोत. इथे बघू शकतात आता हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे, याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं बघू शकतात खाली दिलेलं आहे मी सम आता इथं लाभार्थी लॉग इन दिलेलं आहे. इथं लाभार्थी लॉग इनवर नाही का क्लिक करायचं आहे. आता इथं विहीर अर्ज, आता इथं नाही का बागायत लागवड अर्ज असे तीन योजना चालू आहेत. अर्जाचं स्थिती आहे अशा योजना चालू आहेत. आपल्याला विहीर घ्यायची आहे आणि याच्यासाठीच आपल्याला सरकार हे चार लाख रुपये अनुदान देणार आहे. तर तुम्हाला विहिरीसाठी अर्ज करायचा आहे. आता तुम्हाला इथं बघून घ्यायचं आहे सर्व अर्ज कसा भरायचा आहे. इथं तुमचं पहिले नाव टाकायचं आहे, संपूर्ण नाव जसं आधार कार्डावर असेल तसं किंवा सातबाऱ्याला जसं असेल तुमचं नाव तसं टाकून घ्यायचं आहे. इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा तालुका टाकायचा आहे, तुम्हाला ग्रामपंचायत कोणती आहे ते टाकायचं आहे, गावाचे नाव टाकायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्हाला मनरेगा जॉब कार्ड क्रमांक, उदाहरण नंबर म्हणजे तुमच्याकडे मनरेगा जॉब कार्ड पाहिजे त्याचं इथं तुम्हाला जो नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे. एम एचपासून सिरियल चालू होते. आता हे जॉब कार्ड तुम्हाला तहसील किंवा तुमच्या ग्रामपंचायतमध्ये पण भेटून जाईल. आता इथं जॉब कार्ड आहे म्हणजेच मंद जे मनरेगा जॉब कार्ड आहे ते नाही का फोटो इथं तुम्हाला अपलोड करायचा आहे. आता इथे बघू शकतात लाभार्थ्याची वयवारी. आता इथं तुम्हाला का वर्गवारीमध्ये तुमची कास्ट कोणती येते, इथं तुम्हाला अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जाती, परत निर्दूषित जमाती, अविमुक्त जमाती अशा कास्ट दिलेल्या आहेत. त्याच्यामधून तुम्हाला अर्ज करायचा आहे, ते निवडायचं आहे. आता तुमचं इथं खाली बाकीचं नाही का डिटेल दिलेलं आहे. तुम्ही देरे दारिद्र्यरेषेखाली कुटुंब असेल किंवा इतर असेल तुम्हाला इथं टिक क्लिक करायचं आहे. परत स्त्री किंवा कुटुंब प्रमुख असलेले कुटुंब तर तुम्हाला इथं पण टिक करायचं आहे. आता हे जे ऑप्शन आहे ते तुम्हाला वाचून घ्यायचे आहे. दिव्यांग व्यक्ती असेल किंवा कुटुंबामध्ये कोणी दिव्यांग असेल तर तुम्हाला इथं टिक करायचं आहे. जमीन सुधारणाचे लाभार्थी असेल तुम्हाला इथं टिक करून घ्यायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजना किंवा ग्राम योजनेखाली लाभार्थी असेल तर तुम्हाला इथं टिक करायचं आहे. सीमांत शेतकरी असेल किंवा अल्पभूधारक असेल असे हे ऑप्शन दिलेले आहेत मित्रांनो. संपूर्ण तुम्हाला वाचायचं आहे आणि ज्याच्यामध्ये तुम्ही बसात त्याच्यावरती टिक करून तुम्हाला इथं चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिटचं बटन आहे त्यावरती सबमिट करून द्यायचं आहे. ही माहिती झाली आपली. आता इथं खाली यायचं आहे.
आता एकूण जमीन, एकूण जमीन तुम्हाला हेक्टर किंवा एकरमध्ये जी आठाच्या उतार्यावरती आहे ती तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. आता विहिरीचा भूमापन क्रमांक, आता विहिरीचा भूमापन क्रमांक तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावरती भेटून जाईल किंवा तुम्ही तुमच्या जवळच्या शेत सेतू कार्यालयामधून पण घेऊ शकतात. आता धरण एंट्री सोबत इथं धारण क्षेत्र तर तुम्हाला इथं बघू शकतात दहापेक्षा कमी किंवा समान असावे, इथं तुम्हाला ते टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सात बारा आणि आठ अ हे अपलोड करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथे सात बारा अपलोड करताना त्याला जॉईंट तुम्हाला आठचा उतारा पण अपलोड करायचा आहे. हे दोन्ही नाही का स्कॅन करून घ्यायचं आहे, पी डी एफ अपलोड करून घ्यायची आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता चौदावा असा पॉईंट आहे की सिंचन विहिरीचे बांधकाम प्रस्तावित मंजुराचा जॉब कार्ड नंबर. तर तुम्हाला नाही का विहिरीचं जे मंजूर असतं म्हणजे ग्रामपंचायत किंवा जे बांधकाम विभागाकडून मंजूरचं लेटर भेटतं त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक नाही का नंबर असतो, जर असेल तर होय करा, न नसेल तर नाही करा आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म हा सबमिट होऊन जातो मित्रांनो. तुम्हाला त्याच्यानंतर एक टोकन I D generate होतो. तो टोकन I D generate झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही त्याची चौकशी जवळच्या तहसील कार्यालयात किंवा जे यांचं नाही का अनुदानाचं जे कार्यालय असतं तिथे तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. तो व तुम्हाला इथं बघू शकता आपण जर इथे वापस आल्यानंतर तुम्हाला अर्जाची स्थिती हे ऑप्शन येईल, तर तुम्हाला इथे तुमचा फोन नंबर जो रजिस्टर करणार आहे तो प्रविष्ट करायचा आहे, ओ टी पी घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती एक तुमचा टोकन नंबर टाकायला ऑप्शन दिसेल, तो टोकन नंबर टाकून तिथे तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे ते बघू शकता. तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन हे ट्रॅक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो संपूर्ण प्रोसेस आपण लाईव्ह बघितली आहे, ए टू झेड माहिती आपण यामध्ये कव्हर केलेलं आहे. जर मित्रांनो तुम्हाला पण या योजनेचा फायदा करून घ्यायचा असेल तर तुम्हाला सेम प्रोसेसनं हा फॉर्म भरायचा आहे आणि आपल्या कोणी नातेवाईक किंवा मित्र असेल त्यांच्यामध्ये पण हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना पण जर विहिरीचा अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना याचा नक्कीच फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.